हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर कशा आहात सर्व? मजेत ना? तर आता तुम्हाला माझा व्हिडिओ बघितल्यावर कळलंच असेल की आम्ही कुठेतरी बाहेर चाललेलो आहोत. तर फौजी बोलले की थोडीशी शॉपिंग करूया आणि आम्ही बाहेर चाललो. वेदूची नोटंकी गाडीवर चालूच होती आणि थोडंसं आम्ही फिरल्यानंतर, काम झाल्यानंतर आता आम्ही निघालो घरी. तर मध्येच आम्हाला इतका मोठा पुतळा आहे हनुमानाचा, पुतळा म्हणू शकतो आपण त्याला. तर एवढा मोठा आम्हाला तिथे दिसला आणि त्या एरियाचं नाव होतं हनुमान चौक. तर बघू शकता, मी तर आपल्या इकडे एवढा मोठा बघितलेला नाही आहे अजून, असेल पण नव्हता बघितलेला आणि आहेत भरपूर ठिकाणी पण मी काही बघितलेलं नाही आहे. तर मी आता इथं फर्स्ट टाईम एवढा मोठा पुतळा बघितला हनुमानाचा, खूप मोठा होता आणि मी जरा लांबूनच व्हिडिओ काढलेला आहे. तर हा चौक होता. तर तिथे नेमकं सिग्नल लागलं आणि सिग्नल लागल्यामुळे मला तो व्हिडिओ कॅच करता आला. तर असो, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. एक फौजी लाईफ कशी असते हे पण दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करत आहे आणि इकडे आम्ही काय काय करतोय ते पण दाखवते. तर हा आहे फौजी चौक. फौजींचं नाव घेताच फौजी चौक आला. तर हा आहे फौजी चौक. तर फौजी चौकमधून आम्ही निघालो आणि आता आम्ही चाललेलो आहोत घरी. घरी जाता जाता तिथे एक मेला दिसला, खूप मोठा मेला लागलेला होता. तर म्हटलं चला, वेदूचं म्हणणं की चला ना पप्पा, आपण जाऊयात. तर आम्ही तिथे गेलो मधी, खूप छान छान स्टॉल लागलेले होते आणि आपल्या इकडच्या सारखाच मेला होता, पण गर्दी काय नव्हती. तर बघूया आपण मेला कसा आहे. तिथे गाणे चालू होते, थोडासा डान्स पण करावा असं वाटत होतं त्यांना, तर ते डान्स करत होते. तर माझं चाललं होतं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न की आपण यांना पण थोडंसं दाखवूया, माझे जे फ्रेंड्स आहेत किंवा माझे बहीण आहे किंवा माझे रिलेटिव्ज आहे की त्यांच्यासोबत पण आपण इकडचं लोकेशन शेअर करूया, इकडचा मेला शेअर करूया. तर बघू शकता तुम्ही, छान असे स्टॉल आणि आपल्या इकडचे सारखे सेम पाळणे लागलेले आहेत. पण एक गोष्ट इथं आहे की इथं स्टॉलमध्ये ना आपल्या इकडचे सारखं सर्व तर लागलेलंच होतं, पण थंडीचे कपडे मात्र इकडं <laughs> वेगळे लागलेले होते. तर मस्त असं पाळणे पाहताच वेदूला वाटायला लागलं की पप्पा, हे मला खेळायचं आहे. तर ती बोलायला लागली. पण मला इकडे थोडंसं ज्वेलरीचे दुकान वगैरे दिसल्यानंतर माझं लक्ष मात्र तिकडंच गेलं. तर मला तर आवडली ना एक ज्वेलरी, मी लगेच विचारलं. बघा, त्यांनी फर्स्ट टाईम हात लावलेला, पण त्यांनी प्राईस जास्त सांगितली. मी त्यांना बोलले की खूपच प्राईस सांगितली. त्यानंतर पण ते माझ्या मनातच बसलेली ज्वेलरी, पण मग मी ती घेतली शेवटी. पण घेतल्यानंतर मी त्याचा व्हिडिओ काढणं विसरून गेले, पण मी तुम्हाला नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये शॉपिंगचं दाखवेलच. तर बघू शकता, खूप छान छान पाळणे होते आणि खूप छान छान शॉपिंग करण्यासाठी स्टॉल देखील लागलेले होते. इथं आहे आचार वगैरे, परत स्कँडीचे पण होते, आवळा स्कँडी वगैरे असते तसं पण स्टॉल होते.
म्हणजे बऱ्यापैकी आपल्या इकडं लागतात जसे स्टॉल होते आणि आपल्या इकडं असतात तसेच पाळणे होते. शेवटी वेदू बसलीच पाळण्यामध्ये आणि आता डायनासोरचं ते ट्रेन होती, तर त्यामध्ये वेदू बसली. तिचा आनंद काही गगनात मावत नव्हता. तिच्याबरोबर तिचा दादा देखील बसला. इथे एक ते राहतात, माझी फ्रेंड वगैरे आहे, त्या ताईंचा मुलगा आहे तो. तर तो आणि ती मस्त एन्जॉय करत होते. तर म्हणतो ना, लहानपण दे ग देवा. तर लहानपण खरंच खूप छान असतं, खूप एन्जॉय करता येतो, खूप मस्त वाटतं. तर छान असा आम्ही हा मेला फिरलो. मेल्यामध्ये आणखी एक काय भेटलं ते तुम्ही बघतच राहा, तुम्हाला दाखवते मी. ज्यावेळेस मी शिर्डीमध्ये मेल्याला गेली होती त्यावेळेस तिथे एक कोइन्सिडंट घडलेला जो मी शेअर केला होता. तर नसेल तुम्ही बघितला तर मला सांगा, मी डबल शेअर करेल. पण ते आठवल्यानंतर मला ह्या पाळण्यांमध्ये बसायची इच्छा देखील राहत नाही, खूप भीती वाटते. तरी देखील वेदूला मी खूप धटमनाने बसवलं आहे. त्यानंतर फौजींना मी म्हटलं चला ना, तो मला थोडंसं मला तो हार खूप आवडलेला आहे, तुम्ही मला घेऊन द्या. तर फौजी बोलले चल आपण जाऊ. आणि आम्ही तिथं आलो आणि बघा ना किती छान दिसतो आहोत ना आम्ही दोघे. तर मग मस्त थोडंसं शूट केलं. मग मग तिथं हार वगैरे त्यांनी पाहिलं आणि ते बोलले तुला घ्यायचं असेल तर घे, मला काही प्रॉब्लेम नाही, तुला काय कळतं मला काही कळत नाही त्यातलं, तुला आवडत असेल तर बिंदास घे. त्यानंतर आम्ही हे स्कँडी वगैरे पाहिली. तर वेदू काही नको बोलली घ्यायला. इकडं होते गॉगल वगैरे पोरांसाठी, बघू शकता तुम्ही. नंतर असंच आम्ही थोडं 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 पुढं पाहत गेलो. त्यानंतर तिथं पुढं सेल लागलेला होता, 20 रुपयाला काही पण घ्या. तर छोट्या छोट्या मुलींच्या खूप छान छान पिन्स वगैरे होत्या, हेअर बेल्ट वगैरे. म्हणजे आता तसं पण छोटे पोरं म्हटल्यानंतर लगेच तोडतातच सर्व गोष्टी. तर काय आहे ना, वेदूचं म्हणणं की मम्मी मला काहीतरी घे. तर आम्ही बघत होतो, छान होतं. मग जे आवडलं ते थोडंफार घेतलं, ते देखील तुमच्याशी शेअर करेल. आणि पुढं असंच फिरत फिरत गेलो तर तिथं बघा ना स्टॅच्यूसारखे होते, आता तुम्हाला तर दिसेलच. तर असं भूत एक बनलेला होता, एक जोकर होता, एक हा ट्री बनलेला होता, बघू शकता तुम्ही. ते हसवण्याचा प्रयत्न करत होते, खूप छान वाटलं. हा व्हिडिओ इथेच एंड करूया, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.